तिच्याकडनं आज आपल्याला भरपूर जुन्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. आणि अशा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुझं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
आणि काय हो, खरं आपण तेव्हा ना किती आपल्या लहानपणी खूप गंमत होती नाही?
नमस्कार. खूप खूप मजा येते.
आणि मला सांग की की नवरात्राची वगैरे त्यावेळी कशी तयारी असायची? कारण आता कसं, आता ते कंपन्या असतात आणि ते सगळी देवळाची साफसफाई करतात.
हां. पूर्वी कसं, हे आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर देतात की देऊळ स्वच्छ करा, सबंध दागिने स्वच्छ करा. तर पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी आपले कॉर्पोरेशनचे टँकर पाण्याचे मागवायचे आणि त्यावेळी ज्योतिबा रोड नव्हता, ज्योतिबा बोर्ड, त्यातून एखादी गाडी यायचं म्हटल्यानंतर मुश्किल. मग ती गाडी घाटी दरवाजातून आत देवळात येऊन आपले पंपाद्वारे सगळ्या देवळाची साफसफाई करायची त्यावेळी.
हम्म.
आणि त्यावेळी घाटी दरवाजाच्या समोरच आमचं घर असल्यामुळं आम्हाला सगळं A to Z देवळामध्ये काय चाललंय वगैरे ना त्याची सगळी माहिती मिळत होती म्हणजे.
हम्म. आणि आता मग नवरात्रीच्या सफाईनंतर म्हणजे साधारण आम्हाला सांग की पहिल्या दिवशीपासून किंवा असं नंतर ललिता पंचमीची, अष्टमी याच्या सगळ्याबद्दल जरा हे सांग की. आणि अगं पण अशा म्हणजे ही देवळाची स्वच्छता झाली, याची गाडी येत होती, पण मग ते दागिन्यांची स्वच्छता कोण करत होतं, कशी करत होते?
बरोबर. दागिन्याची स्वच्छता करायला तिथले कर्मचारी होते आणि गरुड मंडपामध्ये ते दागिने सगळे मोजून काय आणि त्या लोकांचं म्हणजे कसं त्यांना तपासूनच आत घ्यायचे.
बर. हं.
आणि आता जेवढे दागिने आहेत तेवढे पूर्वी महालक्ष्मीला नव्हते.
हं.
आता कोणतरी दान किंवा आपली इच्छा पूर्ण झाली, नवस बोललेला असतो, त्याप्रमाणे दागिने अर्पण भरपूर केलेत. महालक्ष्मीचे दागिने भरपूर झालेत. पूर्वीच्या वेळी एवढे दागिने नव्हते आणि ते रिठ्याचं पाणी आणखी हे करून ते गरुड मंडपामध्ये सगळे दागिने स्वच्छ करत होते. त्यावेळी सुवर्ण पालखी किंवा चांदीचा रथ ह्या पण गोष्टी नव्हत्या. आपली लाकडी, आपली चांदीचे हे असलेले कडेचं दांडे वगैरे असलेली पालखी आणि लाकडी रथ होता. तो पूर्व दरवाजा आहे तिथं तो रथ ठेवण्यासाठी एक शेड होतं, त्याच्यामध्ये तो रथ असायचा महालक्ष्मीचा.
बर. आणखी ते आता त्यावेळी रंगाचं पण एवढं नव्हतं नाही गो?
हां, त्यावेळी पांढऱ्या,
आणि म्हणजे वेगवेगळ्या रंगांच्या साड्या आता जे खूप आपण हे करतो, तर तसं काही नव्हतं.
हां, नाही, तसं तसं काही नव्हतं. आणि महालक्ष्मीला पण असं रंगानुसार साड्या नेसवलेत असं मला आठवत नाही. आणि पूजा पण कशी सात्विक आणि फुलं जास्त असायची पूजेला तेव्हा.
अच्छा. हो. हां, बरोबर. आणि ना ते म्हणजे त्यावेळी साड्या पण एवढ्या कुणाला नसायच्या. मला तर आठवतंय अगदी आमच्या त्या वांगी बोळातल्या सगळ्या बायका ठराविक साड्या, अगदी ठेवणीतली साडी अशी त्यावेळेला सणावाराच्या वेळी काढायच्या आणि तेवढीच नेसायची. त्यामुळे वेगवेगळे रंग हा प्रकारच नव्हता सगळा अगदी.
प्रकार, होय, बरोबर आहे. वेगवेगळे. आणि महालक्ष्मीची पूजा पण अशी असायच्या म्हणजे.
हा, मग आता नाही, मग त्यावेळी आता कशी एक सिंहासनावर बसलेली गरुडा अशी अशी तशा होत्या का गं? म्हणजे मला काही गोष्टी अगदी अंधुक आठवत आहेत पण.
हां, त्या त्या हा, नाही, थोड्या होत्या तशा, म्हणजे पांढऱ्या वस्त्रातली महालक्ष्मी वगैरे पाठीमागं असं धबधब्यासारखं ते केलेलं कापसाने वगैरे तसं, म्हणजे कमळामध्ये बसलेली महालक्ष्मी वगैरे त्या पूजा असायच्या.
हां हां. हां हां.
खरं एवढी व्हरायटी, एवढे साडे, एवढे दागिने पूर्वी असं काही एवढं नव्हतं म्हणजे.
हो
आता म्हणजे खरं उत्सव जोरातच करतात म्हणजे सगळं अगदी.
हो. आणि तेव्हा कसं ना, रात्रीच्या वेळेला खूप असे कार्यक्रम असायचे बघ अगदी.
हां.
आणि आमची ना अख्खी गल्ली तिथं लोटलेली असायची. प्रवचन असायची, कीर्तन असायची, नंतर वेगवेगळे मोठे मोठे गायक येऊन तिथं गाणं सादर करायचे.
हां, ते कसं आता देवस्थान समिती सगळे कार्यक्रम बघते. त्यावेळी देवस्थान समितीचं ऑफिस ह्याच्यामध्ये छोटी एक खोली होती.
हां.
खरं महालक्ष्मी भक्त मंडळाकडे सगळं ते होतं. त्यावेळी माझे वडील सेक्रेटरी होते, वसंतराव शंकरराव मेवेकरी.
हो हो हो. हं.
आणखी भक्त मंडळाची स्थापना वडिलांनीच केली, त्यांचे मित्र पेडणेकर, नार्वेकर, बावडेकर वगैरे.
हो हो. हां.
आणि गरुड मंडपामध्ये ते कार्यक्रम असायचे. त्यावेळी तिथं स्टेज घातलेलं असायचं. आणि त्या कार्यक्रमासाठी पूर्वी म्हणजे पत्र यायची सगळ्यांची, बाबा आम्हाला कार्यक्रम किंवा एखादा दिवस तुमचा उपलब्ध होऊ शकेल काय. मग त्यानुसार पत्र हे वेळापत्रक करून कुठल्या दिवशी कुठला कार्यक्रम वगैरे त्याचा बोर्ड मोठा गरुड मंडपाच्या बाहेर लावलेला असायचा.
हो, कारण फोनच नव्हते कोणाकडे काही.
हां, त्यावेळी. हां. आणि प्रकाश नृत्य कला पथक पूर्वी महाद्वार रोडला असं, त्यांचा हमखास दरवर्षी कार्यक्रम असायचा.
सोय.
आणि आम्ही लहानपणी तर असताना आठवते भीमसेन जोशींचा कार्यक्रम, आपलं अतिबलेश्वरचं देऊळ आहे ना, हा तिथं झाला होता.
हां हां हां.
फार मोठा कार्यक्रम आणि छान झाला होता. आणि बालदत्त आणि दत्तांचं मंदिर आहे इकडच्या बाजूला, म्हणजे त्यावेळी तिथं गदी माडगुळांचं गीत रामायण हा कार्यक्रम, मला आता गायकाचं नाव आठवत नाही खरं त्यावेळी.
हो. मला वाटतं आप्पासाहेब देशपांडे असं ते बहुतेक म्हणत होते की रामायण हे आप्पासाहेब देशपांडे त्यांचे, म्हणजे मला पण थोडंसं ऐकल्यासारखं आठवत आहे कारण की
हां, असावेत बहुतेक. हां, कारण तो पण कार्यक्रम एकदा एकदम छान झाला होता. आणि ते कार्यक्रम सगळे आम्ही अटेंड करायचं, कारण काय आमची देवळात दुकान होती. आणि खरं म्हणजे त्यावेळी देवळामध्ये 3 मेवेकरी, 2 काटवे, हॉस्पेटकर म्हणून एक, अशी 5-6 दुकानं होती. म्हणजे आता कशी आपण बघतोय लाईनच्या लाईन भरलेली आहे दुकानांची, त्यावेळी एवढी नव्हती. आता कसं देवस्थान समिती सगळं बघते, त्यामुळे महालक्ष्मी भक्त मंडळ फक्त श्री महालक्ष्मी धर्मशाळा, अन्नछत्र ह्या गोष्टी ते बघते. आणि आतील देवळाचं सगळं व्यवस्थापन आता देवस्थान समितीकडे आहे.
समिती कराय आणि आता.